Hey hi everyone, welcome back to my channel. तर आरोही राणी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो. तर आता सकाळ झालेली आहे आणि सकाळी मी नाश्त्यासाठी इथं ना पोहे बन इथं बघू शकता. माझं सगळं आवरून झाले पण आरोहीचं आणखीन काहीच आवरणं होत नाही आहे. बराच वेळ झाले मी तिला आवर आवर म्हणून सांगते.
झालं.
झालं का? आणि ते किती घ्यायलीस? कामाचंच घे. चल. आणि ते बाकीचं तसंच का एकावर एक ठेवते वह्या, सतत पसारा करून ठेवते, आवरत नाही ना काही नाही.
माझं आवरलेलं आहे, फक्त केस तेवढे राहिलेले आहेत आणि आता आम्ही शॉपकडे निघणार आहोत. तर चला, आम्ही इथे पार्लरमध्ये पोहोचलेले आहोत आणि मम्मी इथे झाडून काढत आहे पाठीमागं. असे फुलं घेऊन आलेले आहेत, कालच्या सारखेच आहेत हे पण बघू शकता.
थोडं सरक.
आता मी थोडं पुढे पूजा करून घेते, पूजा करताना मी तुम्हाला दाखवते. चला,
आम्ही सकाळी नाश्ता केलो नाही घरी, तर इथंच नाश्त्यासाठी आणलेले आहोत. तर आता नाश्ता वगैरे आम्ही करून घेणार आहोत आणि पुढे थोडंसं हॉस्पिटलमध्ये वगैरे पण काम आहे, तर तिकडं पण जायचं आहे. तर स्टे कनेक्टेड. चल आवरलं, नाश्ता करून घेऊयात. चला, हे आत्ता केलेले गरमागरम पोहे आहेत. तर चला तर मग आता हे आम्ही खाऊन घेतो. इथं दहीपुडा पण आणलेला आहे.
तर इथे आमचा छान असा नाश्ता झाला. त्यानंतर न सोम आणि स्वप्नील आले होते.
मोठं बी होतंय.
थोडंसं काम होतं त्यानिमित्त ते दोघंही आले होते. थोडा वेळ आम्ही छान इथं मज्जा वगैरे करत बसलो आणि व्हिडिओ घेत होते तर त्याला चिरडी येत होती, <laughs> तो मला घेऊ देत नव्हता. आणि मग त्यानंतर माझी ना मशीन बरेच दिवस झालं खराब झाली आहे, त्याला दुरुस्त करायचं होतं. सो त्याला घेऊन मला जायचं आहे. जशी मशीन घेतली आहे ना, गेला गेले तेरा वर्ष झाले मशीन घेऊन, पण त्याला आजपर्यंत कधी असं प्रॉपर दुकानमध्ये नेऊन कधी दुरुस्त केलीच नाही, मीच घरी करत होते. तर असं मुहूर्त लागले या मशीनला आणि आता आम्ही निघालो.
मशीन घेतलेली आहे दुरुस्त करण्यासाठी. तर आता स्वप्नील भैया गाडी घ्यायला जायला तिकडून बघू शकता.
मशीन अशी इथं ठेवलेली आहे. आता आम्ही निघालो. एवढी ट्रॅफिक आहे ना. आता लेफ्टला, इकडे डाव्या साईडला पुढे.
आता आम्ही इथं हॉस्पिटलमध्ये आलेले आहोत. इथं इतकी म्हणजे फुल पार्किंग होती ना, अजिबात गाडी लावायला जागा नव्हती. मग एका साईडला स्वप्नीलने गाडी लावलं आणि इथं बघू शकता या मशीनला घेऊन <laughs> आम्ही फिरत आहोत. तर आता हॉस्पिटलमध्ये आलो.
हम्म गर्दी भरपूर आहे, भरपूर आहे. तर आमचं हॉस्पिटलमधलं काम झालेलं आहे. तर आता ते मशीनचं जे आहे ते दुरुस्त करून घ्यायचं आहे. चला आरू, घेतलं की बघितलं नाही का?
तर ना आता हॉस्पिटलमधलं काम झाल्यानंतर आम्ही इथं गोलाईत आलो आणि मशीन दुरुस्त करण्यासाठी एका दुकानातही गेलो. तिथे त्यांनी मशीन म्हणजे थोडंसं उकलून वगैरे बघितले, काय प्रॉब्लेम आहे ते बघून त्यांनी किंमत सांगितले. ते डायरेक्टली साडेसहाशे रुपये सांगितले. खरं तर तेवढा मशीनीला खर्च येतच नाही. मग त्या काकांना म्हणलं काही कमी नाही का होत, तर ते बोलले नाही. मग नंतर एवढे जास्ती नाही येत म्हणलं, चला दुसरीकडे बघूयात. तर मग नंतर माझ्या एका मैत्रिणीला फोन करून विचारलं आणि मग इथं ह्या दुकानामध्ये मी आले. तर इथल्या काकांनी छान व्यवस्थित भाव सांगितला, म्हणजे चारशे रुपयेमध्ये हे मशीन नीट करून दिली त्यांनी मला. पहिल्याच्या काकांनी साडेसहाशे रुपये सांगितले. किती तो डिफरन्स बघा. मग इथं थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर न काम व्हायला बराच वेळ होता, म्हणून आम्ही गोलाईत म्हणलं थोडंसं सामान घ्यायचं आहे, सो तेही घेऊयात म्हणून इथं आलेले आहोत.
झोप येईल आरू? आरू झोप येईल?
सोप्या परेशान आहे.
करायचे काहीच एक शब्द झालं.
मग तुला मी लीडर घेऊन ये म्हणून सांगितलं होतं.
ते माझं नाव.
तुझं नाव का? <laughs> चला. तेवढे पोरींसाठी ऑप्शन आहेत ना, तेवढे मुलांसाठी कसलेच नाही आहेत, हो की नाही? पोरांच्या अख्ख्या गोलाईमध्ये पोरांचे कपडेच नाही आहेत. <laughs> जिकडे बघेल तिकडे लेडीज आहे.
झुडिओ.
तर गाईज, आत्तापर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथून पुढचा व्हिडिओ हा सेकंड पार्टमध्ये येणार आहे. सो कंटिन्यू, बाय, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.